नमस्कार. akshay shinde मृत्यू प्रकरणावरती आता अनेक प्रश्न विचारले जात आहेत आणि याच मुद्द्यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत निवृत्त IPS अधिकारी suresh khopade सर आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. सर, हे सगळं प्रकरण तुम्ही कालपासून बघत असाल, बातम्यांमध्ये बघत असाल. पहिली तुमची रिॲक्शन काय आहे? पहिल्यांदा तुम्हाला काय वाटतंय?
माझी पहिली रिॲक्शन अशी की सरकारनं हा केलेला एक थंड डोक्यानं केलेला मर्डर आहे. त्याला आपण काही कोल्ड ब्लडेड मर्डर म्हणतो.
हं, हं,
अशा प्रकारची ही घटना आहे. आणि मी स्वतः एन्काउंटर केलेला आहे. मी मुंबई पोलीस दलामध्ये होतो.
हं,
तर अशा प्रकारचे 85% एन्काउंटर हे फेक एन्काउंटर आणि मुंबईमध्ये माझ्या अभ्यासामध्ये दिसून आले. आणि असे एन्काउंटर करताना गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची परवानगी घेतलेली असते.
हं,
आणि म्हणून या केसमध्ये सुद्धा गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी ठरवूनच हा एन्काउंटर घडवून आणलेला आहे.
हं. सर, माझे काही प्रश्न आहेत जे थोडेसे तांत्रिक आहेत. त्यातला पहिला प्रश्न असा आहे की अशा पद्धतीने हात बांधलेले असताना इतकी हालचाल आणि इतक्या वेगाने हालचाल करू शकता येऊ शकते का?
मुळीच नाही, अशी हालचाल करताच येत नाही.
हं,
या आरोपीच्या हातामध्ये बेड्या घातलेल्या असतात आणि त्या बेडीचं दुसरं टोक दुसऱ्या पोलिसाच्या हाताला बांधलेलं असतं.
हं,
म्हणजे त्याला जर हालचाल करायची असेल तर ते दुसऱ्याला हालचाल सोबतीला घेऊनच करावी लागेल.
हं,
आणि मग खूप तांत्रिक मुद्दे येतात की त्याला ते पिस्तूल हिसकून घ्यायचं, अनलॉक करायचं, मग फायर करायचं. मग एक आरोपी असेल तर नियमानुसार कमीत कमी 3 लोक त्याच्या रक्षणासाठी, सेक्युरिटीसाठी असतात वगैरे.
हं.
आणि तिथं तर जास्तच लोक असले पाहिजे. एवढी त्यांनी हालचाल सुरू केल्यानंतर मग पोलीस काही झोपले होते का? असं असू शकत नाही, असं होऊ शकत नाही.
सर, पिस्तूल अनलॉकचा विषय निघाला, तोच माझा दुसरा मुद्दा होता की सामान्य माणसाला, आमच्यासारख्या की ज्यांनी कधी पिस्तुलाला हात लावलेला नाही, त्याला ते काही क्षणामध्ये अनलॉक करता येऊ शकतो?
नाही, नाही, त्याला मुळात पिस्तुलाचा मेकॅनिझमच समजणार नाही. ते रिव्हॉल्वर होतं का पिस्तूल होतं? आणि ते पिस्तूल असेल तर अगदीच अवघड आहे. म्हणजे आमच्यासारख्या प्रोफेशनल अधिकाऱ्यांना आता कित्येक महिने गेलेत ते लॉक अनलॉक करण्यामध्ये आणि त्याच्यामध्ये कारतूस भरण्यामध्ये वगैरे. तर हे मुळी शक्य नाही सामान्य माणसाला. आणि ते जे वाचण्यात येतं आणि त्याची जी बॅकग्राऊंड समजते, तर याला काय अशी आर्मीची, पोलीस किंवा कुठं सिक्युरिटी गार्ड केलंय वगैरे अशी काही त्याची पार्श्वभूमी नाही.
हं, हं.
तर असा माणूस इतक्या चपळतेनं करेल आणि इतके कॉम्पिटंट पोलीस अधिकारी सोबत असताना करेल असं मुळीच नाही.
Next to impossible.
Sir, पुढचा प्रश्न असा आहे की पिस्तूल लोडेड असतं का की अनलोडेड असतं कायम?
तर बऱ्याचशा वेळेला अनलोडेड असतं आणि मग अगदी ऑपरेशनवर जायचं असेल तर ते लोड करून देखील घेऊन जातात वगैरे. आणि लोडेड असेल तरी पिस्तूल ऑपरेट करणं, अनलॉक करणं आणि फायर करणं याच्यामध्ये खूपसा वेळ लागतो. आणि मग एवढ्या वेळामध्ये काही पोलीस शांतपणे बस राहिले होते की असं राहू शकत नाहीत. तर हे त्याचं उत्तर आहे.
सर, ज्या पद्धतीने अक्षय शिंदेला गोळी लागली, डोक्याच्या भागाला लागलेली आहे, तर म्हणजे अशी अचानक झटापटीत डोक्याला पटकन नेम घेता येतो की त्यासाठी म्हणजे ठरवून ते सगळं एखादा प्रोफेशनल माणूसच ते घेऊ शकतो, ते काय नेमकं त्याबद्दल काय सांगाल?
नाही, खरं तर <clears throat> पोलिसांना गोळीबार करण्याचं किंवा कुठल्याही माणसाला राईट टू प्रायव्हेट डिफेन्ससाठी समोरच्या माणसाला जखमी करता येतं किंवा जीव घेता येतो. तर इथं असं काही करत असेल तर त्याला डिसेबल्ड केलं जावं. आणि म्हणून मग आम्हाला आमच्या ट्रेनिंगमध्ये सुद्धा जे काही सर्क्युलर असतात तर कमरेच्या खाली गोळीबार केला पाहिजे अशा प्रकारच्या स्ट्रिक्ट सूचना असतात. आणि इथं तर मात्र अगदी डोक्याला गोळी लागलेली आहे, म्हणजे त्याला पॉइंट ब्लँक म्हणतात. तर ते डिटेल पाहिले पण जे काही फोटो पाहायला मिळाले आणि डोक्यालाच गोळी लागलेली आहे तर ती हेतू पुरस्सर हेतू धरून मारल्याशिवाय लागू शकत नाही, झटापटीत अशी गोळी लागू शकत नाही.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी बोललात.
Okay, thank you very much.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.